चपला.
ओके.
तर बघा कशी वाटते चप्पल.
छान चपला आहेत, क्वालिटी व्हरायटी सगळी चांगली आहे, मस्त आहे चपला.
घेतली का चिमणीची मम्मी चप्पल?
या दादांचं स्टॉल आहे हे.
हा.
आणि कसला भारी स्टॉल आहे बघा बरं.
चप्पल बघा चप्पल.
कुठं जाणं नको, येणं नको, मस्त पावसात भिजणं नको, काय नको.
पेट्रोल कशाला गाडीत पाहिजे तुम्हाला?
<laughs> असू देत ना, तरी पण चालतं फिरतं दुकान आहे ना, याला महत्व.
तर चपला छान आहेत, अशी कलरची एक चप्पल घेतली मी.
कितीला आहे ती जोड सांगा ना.
ही 150 रुपयाला चप्पल आहे आणि 130 ला आहे. त्यांना म्हणलं 100ला द्या, तर ते म्हणतात पुढच्या वर्षी.
हा, मग बरोबर आहे. <laughs> ताई, तुम्ही घेतली का?
घेतली.
आणि मी पण घेतली आहे बरं का. हे बघा, आमच्या जोडी इथं ठेवल्यात.
इथं सावलीत
हा, दोन्ही जोड ठेवले, हा
आता भाभीला म्हणलं इकडे, तर भाभी
सावलीत ठेवले.
<laughs> सावली ठेवल्यात.
तिकडे तिकडे बोलवते ती लोक, बाया तिकडे बोलावतात.
छान आहे चप्पल, क्वालिटी आहे चप्पलला चांगली आहे.
अ तिकडे या खाली.
सोनाताई, तुम्हाला नाही घ्यायची?
नाही, चप्पल चांगली आहे.
घेतली हो, चप्पल चांगली आहेत.
तुम्ही कोणती घेतली मग? तीच घेतली काय?
तेव्हा ती ती आवडली मला, म्हणजे जाती कशावर पण ना म्हणून.
नाही, छान आहे चपला, मस्त आहे चपला.
हां, कोमल, चप्पल घेतलीस का?
घेतली.
ओके.
आता भाभीला म्हणलं
शीतल, तुझं काय, घेतलीस का चप्पल?
ए उषा,
घ्या पटपट खरेदी करा, त्यांना पुढे जायचंय.
मी आले.
ताई, तुम्ही आल्या? घरी चाललात? माझे पण घेऊन या ना.
हे दमे, मी काय माझा काढशील.
नाही हो.
चपला छान आहेत खरं उषा ताई. ही पण बघा ना चप्पल भारी आहे का?
हो, छान आहे, छान. हो.
180 ला ही.
हो.
केला का? बघा आता ही काम कशी येते. लोक सणासुदीच बांगड्या घालत्यात, वारुळाला जात्यात आणि आमची साक्षी मेहंदी लावा. सासूबाई कशी उठून गेली बघा पटकुरी लगे तिकडे मेहंदी. तर हिथं बी आलाय टेम्पो का अजून चपल्याचा. साक्षी मेहंदी लय घेत शेण नाही भाऊ, मेहंदी आहे, मेहंदी.
अरे काय लावताय शेण? हा तेच मेहंदी मग करायची.
तृप्ती, पाणी आण गं थोडं. मला मेहंदी काढायची.
पण कसं अरे व्हिडिओ चालू आहे का?
माझ्याकडे आली का? बोला की बोला, काय नाही बोला भाऊ काय.
चपला तर काढा ते कम से कम तिकडून व्हिडिओ काढता येतात. ते कट करायला लावा, परत कट करा.
चपलाच्या काढा, चपलाचा काढला की तुमचा.
ते नाही, अशी चपला दिसतात की ज्या एवढ्या
त्या जुन्या चपला आहेत त्या. काय नाही, आज भाऊनी सणासुदीचं काहीच घेऊन दिलं नाही, चपलाच घ्या म्हणून मागा लागले. म्हणून तृप्तीला म्हणलं पाणी आणि तिने घट्ट लय केली मेहंदी. वारुळाला तर कधी जाती काय माहिती.
त्या कॅरी बॅग नव्हते घालायचं माहिती आहे. पंजा भेटून द्यायचा, पंजा आणायला लावायचा, 10 रुपये खर्च करला.
बघा की चिमटी आणत नाहीत ना, चिंगूस लय ती. पार्लर मध्ये 100 रुपये जातील मेहंदीला. कसं आहे पण मग हे आणणार नाहीत घालायला.
कसं म्हणजे लय अवघड आहे विषय, गंभीर त्यांचा.
हा, लय अवघड आहे. त्यात थोडं थोडं वत लय नको वत वत. पातळ कर नको, वगळ येऊ देऊ नको. थांबा, वगळ आलं पण अजून ते बोंबलं नाही लावलं.
या
बस लागलं तर कोणाचं घेते.
7 नंबर द्या हो.
तर अशी मेहंदी लावायची असती, एक एक छोटं छोटं बोट घेऊन.
शंभर नाही 100.
आणि ताई इकडे की जवळ.
ही 100.
साक्षी ना आम्हाला जायचं गावात बघा, तर हे मध्येच आहे साक्षीचं काय ते मेहंदी लावा मला. लोक सणासुदीला नटते तर ही सणा दिवशीच नटते. आधी नटावं ही 4 दिवस. हा हाय का नाही?
5 घ्या, 10 घ्या.
चपल्या खूप खूप म्हणजे खूप छान आहेत बघा. सासूबाईला बी नटवलं, सासूबाईला अगं सासूबाई दुसरी चप्पल बघते, दाखवा दाखवा तिकडे दाखवा तर की बघा खाली बघा कसली मॅचिंग काढली. घ्या भाभी, छान दिसते.
आता दोन घेऊ का?
घ्या.
हा. ए, ह्याचा जोड.
घेतली भाभी बी खुश आमची केली. बांगड्या राहू द्या बाजूला, पण चपल्याच बाजूला. दोन दोन जोड घेतले, मी पण दोन घेतले बघा जोड. आमच्या अनिता ताईंनीच एक जोड घेतला, काय म्हणून काय की बाबा अनिता ताईला पार्लर मध्ये जायचंय म्हणून तो एक जोड घेतलाय. काय करा अनिता ताई? साक्षी तर आमची काहीच नाही घेतली. तू घेतली का नाही?
हा हा.
वाई जरा मागे सरकते का? साडी आहे माझी नवीन, सगळं टिपकं पडू दे. पुढे सरक गोडे, पुढे सरक,
म्हणलं मागे सर म्हणलात.
पुढे सरक पुढे.
एक करू का?
साक्षी किती दिवसांनी मेहंदी लावली होती?
6 महिने.
6 महिन्यांनी. लोक महिन्याला मेहंदी लावतात. मेहंदी लावल्यावर चांगलं असतं केसांना. मेहंदी लावत जावा तुम्ही पण, आणि नसेल तर मला बोलवा, मी मेहंदी लावायला येईल कुठं असेल तिथं तुमच्या पशी.
टाइम नसतो.
चला, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा. आज खूप खूप म्हणजे काय खरेदीच करण्यात वेळ गेलेला आहे.
9 नंबर दाखवायच्या.
बाय सर्वांना.